प्रत्येक वर्षी महानगरपालिका प्राणी संग्रहालयाच्या वतीने वन जीव सप्ताह साजरा करण्यात येतोय. याही वर्षी देखील मोठ्या उत्साहात सप्ताह साजरा करण्यात आला.
या अनुषंगाने प्राणी संग्रहालय येथे अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. आज SB college of सायन्सचे झूलॉजी विभागाच्या विद्यार्थ्यांनी येथे भेट दिली. संग्रहालयाच्या तज्ज्ञांनी त्यांना वन प्राण्याबद्दल सविस्तर माहिती देऊन त्यांना प्रत्यक्ष प्राण्यांच्या वेगवेगळ्या जाती, त्यांना जगण्यासाठी कसे वातावरण लागते, त्यांची कशा प्रकारे काळजी घेण्यात येते याबद्दल त्यांना सविस्तर माहिती प्रभारी लाईव्ह डेव्हलपमेंट अधिकारी डॉक्टर शाही शेख यांनी दिली आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका अंतर्गत प्राणी संग्रहालयामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे वन्यजीव सप्ताह साजरा करण्यात येतो. त्याचमध्ये जागतिक प्राणी दिवस असल्यामुळे आमच्याच BSc कॉलेजचे झुऑलॉजीचे विद्यार्थ्यांना प्राण्याबद्दल माहिती आणि वन्य प्राण्याचे आपल्या मानवामध्ये महत्त्व या विषयावर आमचे पशुवैद्यक यांनी पण सविस्तर माहिती दिली. आणि आम्ही पण आज वर्ल्ड रेबीज डे साजरा करत असताना सर्व विद्यार्थ्यांना वन्य प्राण्याबाबत माहिती पॉम्पलेट वाटण्यात येऊन साजरा केला असं. माझं नाव शेख शाहिद, प्रभारी पशुवैद्यकीय अधिकारी, प्राणी संग्रहालय, महानगरपालिका.